सकाळी उठलो की लागतो तो चहा, डोकं दुखायला लागलं की लागतो तो चहा, ऑफिसमध्ये कंटाळा आला की चहा आठवतो, संध्याकाळचे 6 वाजून तलफ आली की चहा आठवतो. तर कोणासाठी दुसरं प्रेम म्हणजे सुद्धा चहा. पण आता हा चहा महागलाय. तुम्ही म्हणाल चहावर थेट व्हिडिओ, कारण हा विषयच खोल आहे. आता चहामध्ये भाववाढ होतीये, याचा भुर्दंड थेट तुमच्या आमच्या खिशातून होणार आहे. तुम्ही म्हणाल चहा 8 रुपयांना पित असाल तर तो आता 10 रुपयांना होणार आहे, 10 रुपयांचा पित असाल तर तो 12 आणि 12 रुपयांचा पित असाल तर 14 करण्यात आलाय. तो परिणाम कसा काय झालाय आणि का बरं झालाय हेच मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपल्या देशामध्ये आसाम, गुवाहाटी, केरळ या ठिकाणी चहापत्तीचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं. चहाच्या मळ्यातून चहा पावडरचा लिलाव असतानाच भाववाढ करण्यात आली आहे. त्यामुळे प्रति किलो 10-12 रुपयांची वाढ होताना दिसतीये. त्यामुळे चहाचा दरसुद्धा 2 रुपये भाववाढ करण्याचा निर्णय टी कॉफी असोसिएशन ऑफ इंडियाने घेतला आहे. या भाववाढीचा फटका चहाप्रेमींना बसणार आहे. आता जाणून घेऊया चहा का महागलाय. यावर्षी चहाच्या उत्पादनात 66.39 दशलक्ष किलोने घट झाली आहे. जानेवारी ते ऑक्टोबर दरम्यान भारतीय चहाच्या किमतीत 18% वाढ झाली आहे. चहा पावडरचं उत्पादन कमी झाल्याने चहा भाववाढीचा फटका बसलाय. चहाच्या बागांमध्ये मनुष्यबळ कमी असल्याने चहा व्यवसायाला फटका बसलाय. ग्लोबल वॉर्मिंगचा देखील चहा बागांवर मोठा परिणाम झालाय. राज्यात 11 कोटी लोकसंख्या, त्यापैकी अंदाजे 5 ते 5.5 कोटी लोक किमान 2 वेळा तरी चहाचं सेवन करतात. राज्यात चहा व्यवसायामागे दिवसाला 30 ते 50 कोटी रुपयांची उलाढाल होते. एकट्या मुंबई शहरात 7,000हून अधिक छोटे मोठे चहा विक्रेते आहेत. चहापत्ती भाववाढीचा फटका सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला सुद्धा बसलाय. आता चहाचं आर्थिक गणित पण आपल्याला कळालं असेल, कारण चहा व्यवसाय जरी छोटा वाटत असला तरी देशाच्या GDPमध्ये त्याचं योगदान मोठं मानलं जातं. चहाच्या बागांमधील पत्ती काढण्यापासून ते थेट आपल्या कपात चहा पडण्यापर्यंतचा हा प्रवास असतो. आपण जेव्हा कामानिमित्त ऑफिस किंवा बाहेर जातो त्यावेळी हॉटेल किंवा रोड शेजारी असणाऱ्या चहा टपरीवर आवर्जून चहा पिला जातो. कुठे हा चहा 8 रुपये, 10 रुपये, 12 रुपये कपाप्रमाणे आपण पित असतो. पण आता भाववाढीमुळे हा चहा 2 रुपये जास्त मोजून घ्यावा लागणार आहे. वरकरणी चहा टपरी छोटी वाटत असली तरी तिथलं अर्थकारण दिवसाला 30 ते 40 कोटी रुपयांचं आहे आणि तेही फक्त आपल्या राज्यातलं. देशाचा विचार केला तर त्याची व्याप्ती किती मोठी आहे याचा विचार करून बघा. आपल्या देशात चहा पिणाऱ्यांची संख्या काही कमी नाही, मात्र चहाप्रेमींना आता आपल्या चहासाठी 2 रुपये अधिक मोजावे लागतील इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.